गौरीचे आगमन आणि विसर्जन हा कोकणामध्ये मोठा सण साजरा होतो. या सणामध्ये शेंगणाची भाजी आणि भाकरी हा महाप्रसाद दिला जातो.
So guys, this is Ganesh Kumbhar, I came back with the new video friends. So आजचा दिवस सगळ्यांका माहीतच हा. आज 31 ऑगस्ट. आज ज्या दिवसाची आपण आतुरतेने वाट बघत होतो म्हणजे गणपती Bappa ची, तो आपलो राजा आज आपल्या घरात येलेलो हा आणि सगळेजण खूप हॅपी होत. तो माझा भाव, तोय पण भाव, तो भाव झील. खूप मजा येली हा. म्हणजे सकाळी मी तुमका व्हिडिओ दाखयतले असते पण मी काढून नाही, सगळी गडबड असता कारण म्हाका गणपती वगैरे चौरंगार ठेवचो असता. सो लेट झाला. म्हटलं जेवल्यानंतर आपण व्हिडिओ बनवूया आणि त्या कारणाक लागून मी आता व्हिडिओ चालू केले. आपण विचारूया भावाचिंका, भावा मालवणीत बोलाक सांगूया.
बोलतोय बोलतोय मरे, मालवणीत बोलतोय. नमस्कार फ्रेंड्स. त्यानंतर आता कसं आता सगळे गाववाले असत आणि तुमका सगळ्यांका माहिती आहे की गणपती Bappa चा आपण वर्षभर आगमनाची आपण त्याच्या वाट बघित असतो. वर्षभर वाट बघतो म्हणजे जसं आपण एखाद्या स्वप्नाची आपल्या लाईफमध्ये जशी वाट बघतो तशी आपण वर्षभर आपल्या गणपती Bappa ची आपण वाट बघत असतो.
बरोबर
आणि तोच दिवस इल्लेलो गणपती Bappa म्हणजे मराठी माणसाचा एवढं खास दिवस की ह्या दिवसात जर तुमका एखाद्या मराठी माणसाक किंवा मालवणी माणसाक जर तुम्ही एखादा जर काहीचा काम सांगशात की बाबा नाही तू हैसर जावचा, तुका थैसर जावचा, तर एक वेळ पडल्यास तर तुमका फाट्यार मारीत.
बरोबर.
पण तो तुमका गणपतीच्या दिवसात खंय एक कामाक जावचो नाही. गणपती Bappa म्हणजे आपलो जीव की प्राण. हे 11 दिवस आमका तुम्ही खयचाच काम सांगायचा ना, आम्ही खयचा काम करूचो तुमचा.
<laughs>
त्यामुळे कसा वर्षभर जो मराठी माणूस मुंबईत कामानिमित्त नोकरी धंद्याक असता, वर्षभर मालकाचा तो ऐक ऐक ऐकत असता. पण ज्यावेळी गणपती जसं जसं जवळ येता, गणपतीची चाहूल लागतात एका, त्यावेळी मग तोच मराठी माणूस जो आपल्या सरांच्या पुढे पुढे आपल्या पाठीपाठी फिरत असता, सॉरी सरांच्या आपल्या पाठीमागे फिरत असता, तोच गणपती माणूस आपलो मराठी माणूस गणपतीचा सण इल्याच्या नंतर सर त्याच्या पाठी फिरतात. तर बाबा किती आहे तर नाही रे माझी ही कामं पेंडिंग असत, माझी ती कामं पेंडिंग असत, सुटी मागशीत तर तुका गावाची नाही.
सुटी गावाची नाही, सुटी मागशी तर गावाची नाही.
पण काय मित्रांनो तुमका एक गोष्ट सांगतोय, कारण गणपतीच्या दिवसात ही अलगच वेगळीच मजा असता. त्याच्यासाठी माणसाक नक्कीच कोकणात जन्म घेवचो लागतलो.
बरोबर.
तर आता हे माझो भाव हा परत की सिद्धेश कुंभार नाव त्याचा, आणि तो कामानिमित्त पुण्याक असता, तर त्याच्याकडसून तुम्ही थोडी त्याची गंमत ऐकून घ्या.
हो, आणि गेली 2 वर्षां पण आपणाक असो गणपतीचो उत्सव साजरो करूक गावंक ना.
हो, 2 वर्षानंतर कोरोना
हा
दोन.
असल्यामुळे आता गणपती पहिल्यांदा 2 वर्षांनी असं साजरं करतो की आता वाटतं की आपल्याकडे गणपती येलो आणि काहीतरी सण हा.
हो.
आणि
2 वर्षांनी आता या वर्षी माका सुट्टी जी नाही होती भेटाक माका 2 वर्षा. काय झाला तू?
माका नाही, शुद्ध मराठी खराब.
अरे मी आता पुण्याचो ना, माझा मराठी मालवणी मिक्स
अरे तो व्हिडिओ बोलता बोलू दे ना काका.
ए बोला ना, ए बोल
असताला थोडा थोडा.
बोल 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 तू बोल बोल.
बोल रे, सगळ्यांक चलता.
तर सुट्टी आम्हाला भेटत नव्हती 2 वर्षा.
कशी आता ह्या वर्षी कोरोना पण होतो 2 वर्षा अगोदर, तर ह्या वर्षी कशी तरी सुट्टी भेटली आमका, तर म्हटलं ह्या वर्षी जायचाच.
हो.
आणि ट्रेन जी पकडून इलो जवळजवळ 20 तास, तुमका सांगतोय 20 तास ट्रेन मध्ये बसान होते मी, 20 तास. सकाळी काल रात म्हणजे परवाच्या दिवशी रात्री मी जो पुण्यातून बसलोय 12 वाजता, तो काल संध्याकाळी पोहोचलोय. वाट लागली आमची अक्षरशः.
आणि हीच खरी गंमत असता.
पण त्या सगळ्या त्रासामध्ये इल्यानंतर जेव्हा गणपतीक बघितलंय तेव्हा मन तृप्त झाला. तो जो आनंद आहे ना तो नेक्स्ट लेवल आनंद आहे.
मी म्हणते 2 दिवस त्यांनी आधी फोन केलेला, नागपंचमी नंतर काहीतरी फोन केला, सांगण्यात आणि 3 दिवस आधी येतले म्हणा. आम्ही आपले वाट बघतो. मी आपलं हो आता सिद्धू येतो आणि डेकोरेशन करतो.
मी 2 दिवस गाडी येतोय,
मी येईल, मी आपलं गोव्यासून येईल, आरामात येईल आणि येऊन बघते तर काय सगळा तसा सिद्धू काय येऊन ना. गणपती आज येऊचो होतो तरी सिद्धू येऊन ना, गणपती हाडलो तरी सिद्धू येऊन ना, सिद्धू रवलो खंय.
सिद्धू गाडी येत, वाट बघता गाडी पोचतली कधी,
मग
काय करायचं. त्याच्यानंतर घाय घाय आम्ही रात्री 2 वाजेपर्यंत जागरण करून सजावट केली.
पण एक तुम्ही ऑब्झर्व केलं असताना किती कामं असली, किती जास्त कामं, पण ती सगळी गणपतीच्या आधी कवर होतात.
हो,
तुम्ही पण या ऑब्झर्व केलं असताना गणपतीच्या जेव्हा गणपती आपणाक ठेवचो असता चौरंगार, त्याच्या आधी सुद्धा किती तरी कामं असतात, पण सगळी ती कवर होतात ऑटोमॅटिक.
आणि किती दमलेलो असो आपण, किती काय पण असो, तर सगळ्या बाजूक राहतो त्यावेळी.
हो ते जातं.
आणि त्याचप्रमाणे आता आम्ही पण असं ठरवला की आता हे 11 दिवस जे असत अनंत चतुर्दशी पर्यंतचे, ते आम्ही ह्या वर्षी फुल एन्जॉय करतलो.
त्यावर फोन उचलायचे नाही मालकांचे.
कारण आमका गेले 2 वर्षा कोरोनात आमका अजिबात एन्जॉय करूक गावाक नाही, आमका आमच्या बाप्पाची वेळ होई जशी मनासारखी सेवा करूक गावाक नाही.
होय होय होय,
मी
नाही नाही.
त्यामुळे आम्ही यंदाच्या वर्षी गेल्या 2 वर्षातली कसर पूर्णपणे भरून काढूची ठरवलेली हा.
बाबा बरी घेऊन इलेली आहे.
त्यामुळे ना आमका कुठलो मालक लागना ना कुठला आमका काम लागना. हे 11 दिवस फक्त आमचे फक्त आणि फक्त गणपती बाप्पासाठी.
बरोबर.
गणपती Bappa मंगलमूर्ती
मोरया मोरया.
तर मंडळी आज आहे Gauri Pujan आणि आम्ही सगळेजण चाललो आहोत गौरी आणण्यासाठी आणि सगळे मंडळी जमले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि बाकीची सगळी मंडळी त्या साईडला आहे.
झालं.
तुका बाप्पान फटाकडे दिले का नाही?
दिले.
किती योगात बेटा रो फसेल ना तुका Bappa.
बॉक्स दोन. दोन बॉक्स.
आज गणपतीचा पाचवा दिवस आणि आज गौरीचं आगमन होतं आमच्याकडे आणि आम्ही आज सगळेजण विहिरीवरती जातो गौरीच्या आगमनासाठी.
होय सगळी गडबड. त्या का घे पहिलो
हा इकडे इकडे वर बघ.
बरोबर. हे बघ.
हा माझा मुलगा तनिष कुंभार.
<laughs>
तो पण आज मुंबईतून आला आहे गौरीच्या आगमनासाठी आणि आम्ही आज खुश आहोत भरपूर की 2 वर्षांनी आम्हाला एवढे एन्जॉयमेंट करायला मिळते.
हे बघ, आपलो झेल घेऊन येलो, चेडू घेऊन.
आणि हा प्रशांत कुंभार.
तर फायनली सगळी मंडळी जमली आहेत आणि आम्ही आता चाललो विहिरीवर आणि तिकडे जाऊन तुम्हाला मी दाखवतो आमचं Gauri Pujan कसं असतं ते. आम्ही ॲक्च्युली लक्षात राहत नाही मी मालवणी करतो व्लॉग की शुद्ध मराठी, सो मध्ये मध्ये मालवणी पण मिक्स होईल आणि मराठी पण मिक्स होईल, सो त्याकडे लक्ष देऊ नका. तर ही जी मंडळी आहे ती इकडून अशी चालत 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 इकडे येतात आणि या साईडला आमची विहीर आहे.
विहिरीवर चाललेलो आहे.
मित्रांनो, सगळेजण जमलेले आहेत तिथं आणि थोड्या वेळातच आम्ही आता Gauri Pujan चालू करतो. तुम्ही बघू शकता.
देवी आडायला आलो आम्ही.
अजून
देवी आडू गेलो आणि आज हौशाचा बोवाळ असा आमच्याकडे, तुम्ही पण या.
बोल जरा काहीतरी.
हाय गाय, देवीचो बोवाळ आमच्याकडे, सगळ्यांनी या, सगळ्यांका लाय गावतले. खाऊ देवीची पूजा करतले, देवी घेऊन जातलो आम्ही घराकडे.
आता
थंय पुजतलो बिजतलो, गारणा बिरणा घालतलो, मगे बायल माणसां सगळी हौसतली.
पहिला पूजन हो.
नवीन असतले ते एका भटजी येतले ते हौसतले.
संध्याकाळी 6 वाजता विसर्जनाचा प्रोग्राम आहे.
काय करताय? ए काय झाला?
काय टाकायचा.
सध्या कोकणात चालू असलेला गौरी गणपती हा सण सध्या शेवटच्या वळणावर येऊन ठरलेला आहे. कोकणामध्ये प्रत्येक जिल्ह्या वेगवेगळ्या रीती रिवाज चालू आहे. त्याप्रमाणे सध्या सावंतवाडी तालुक्यातील तळवडा कुंभारवाडी या ठिकाणचे आम्ही हे लाईव्ह दृश्य दाखवत आहोत तुम्हाला. या ठिकाणी गौरी गणपती या सण, गौरी हा खास सण आपल्या इथे फक्त गौरीचे पूजन आणि आगमन आणि विसर्जन एकाच दिवशी केले जातं. एका ठिकाणी आदल्या दिवशी गौरी आणतात, दुसऱ्या दिवशी विसर्जन होतं. या ठिकाणी गौरी गणपती दिवशी वौसा भरणे हा एक मोठ्या प्रमाणात बायकांचा कार्यक्रम चालू असतो. या ठिकाणी भरपूर प्रमाणात मुंबईचं चाकरमानी इथे दाखल झालेले असतात गौरी गणपती.
गणपती Bappa.
आता हे सगळे मुंबईचे लोक सध्या गावी दाखल झाले आहे, कारण कोकणामध्ये गौरी गणपती हा सण एकदम धूमधडाक्यात चालला असतो. गौरीचे आगमन आणि विसर्जन हा कोकणामध्ये सर्वात मोठा सण साजरा होतो. या सणामध्ये शेंगदाण्याची भाजी आणि भाकरी हा महाप्रसाद दिला जातो.
शेंगलाची, वालीच्या पाल्याची, कुरडूची अशी भाजी सगळी, उडीद आणि पाच प्रकारची भाजी.
तर आता संध्याकाळी किती वाजता येऊचा आमका?
संध्याकाळी 6 वाजता वीर जमा व्हायचं आहे सर्वांनी.
सगळ्यांनी 6 वाजता या, 6 वाजता.
सर्वांनी 6 वाजता वेळ येणे.
हा, सगळ्यांनी 6 वाजता या.
हा, आबाच्या पानात सगळ्यांका दितले, काढून घेऊन येऊ.
सुपले वगैरे घेऊन या.
सगळा एकदम ओके मध्ये.
तर मित्रांनो, तुम्ही बघितले, आमच्याकडे अशा प्रकारे मजा येत असता.
आमच्याकडे असा हा गौरीचा सण साजरा केला जातो. अति उत्साह असतो सगळ्यामध्ये.
तर मित्रांनो, आज जो सकाळचा कार्यक्रम जो असता तो आम्ही पूर्ण केलेलो हा आणि आता बाकीचा जो कार्यक्रम बोललो तो आम्ही संध्याकाळी करतलो. सो व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा. Thank you.